जाती स्त्रियांना कुठलाही अधिकार नाही. पुनर्विवाहाचा आणि घटस्फोटाचा आणि संपत्ती बाळगण्याचा अधिकार नाही. स्वतंत्र भारतामध्ये माझ्या माता भगिनीचे स्थान उंचावायला नको का? ते मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आणि स्त्रियांना मी त्यांचे हक्क मिळवून देणारच. स्त्रियांना समानतेचा अधिकार मिळालाच पाहिजे. स्त्रियांच्या विषयावर आपण गंभीरपणे विचार करायला हवा. देशातल्या क्रजाती व्यवस्थेमध्ये स्त्रियांना फार कमी लेखल्या जातं. वर्षानुवर्ष भारतीय स्त्रीला अमानुषतेची वागणूक दिल्या जाते. तिला न्याय मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगता यावं म्हणून हे तुमच्या समोर मी हिंदू कोड बिल सादर करीत आहे. सदर हिंदू कोड बिल नऊ विभागामध्ये असून सात परिशिष्टे आणि एकशे एकोणचाळीस तरतुदीमध्ये विभागल्या गेलेले आहे. बाल प्रतिबंधक कायदा, घटस्फोटाचा कायदा, वारसा हक्क, मालमत्ता अधिकार कायदा, बहुपत्नी प्रतिबंधक कायदा, आंतरजातीय विवाह कायदा, मुला दत्तक घेण्याचा कायदा आणि देखभालचा कायदा. परंपरेच्या नावाखाली कट्टरतावादी जिवंत ठेवू पाहत आहे, त्यांना हे बिल नक्कीच उत्तर देईल.
बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती केल्यानंतर चार वर्ष एक महिना सव्वीस दिवस एवढ्या मोठ्या कालखंडानंतर हिंदू कोड बिलाची निर्मिती केली. ते बिल संसदेमध्ये पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकावन्नला सादर केले. स्त्रीने बाईपणाची कात टाकून माणूसपणाचे नवे रूप धारण करण्याचा अधिकार म्हणजे हिंदू कोड बिल आहे. हिंदू कोड बिल मांडल्यानंतर तमाम जनतेमध्ये उमटणारे पडसाद दाखवणारे क्षणचित्र.
पंडितजी, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे.
बोला ना.
हे बिल लोकांचे मत विचारात घेऊन पारित करायला हवे. पंडितजी, घाई करू नये.
मिस्टर ठाकूरदास, लोकांच्या कल्याणासाठी नियम आणि कायदे करणे सरकारची जबाबदारी असते आणि सरकार तेच काम करत आहे.
हे विधेयक खूप क्रांतिकारी आहे. अशी सामाजिक क्रांती घडवून आणण्यासाठी हा काळ अनुकूल नाही. आपल्या स्त्रियांनी आपल्या पायातल्या वाहनासारखं राहावं, हा तर सरळ सरळ हिंदू पुरुषावर अन्याय नाही का?
मिस्टर ठाकूरदास, तुम्हाला काही ते हिंदू धर्माबद्दल सांगत नाही आहे.
का पंडितजी त्यांच्या बापाचे वाटेकरी होत आहे? ये कोई छोटी सी बात नहीं. धर्म के मामले में हम वो आंबेडकर की बात नहीं सुनेंगे. आप वो आंबेडकर से बात करके देखो. ये बात.
मला नाही वाटत ते ऐकतील म्हणून, तरी मी चर्चा करून बघतो त्यांच्याशी.
हिंदू कोड बिल म्हणजे भारतीय स्त्रियांच्या इतिहासातील नवा आशय, नवा विचार, एक नवी दृष्टी, एक नवे स्वप्न, एक नवी दिशा. गावागावामध्ये ठिकठिकाणी लोक हिंदू कोड बिलावर चर्चा करत आहे, ते दाखवणारे क्षणचित्र.
आंबेडकर मुर्दाबाद, आंबेडकर मुर्दाबाद, आंबेडकर मुर्दाबाद. हिंदू कोड बिल हटाव, हिंदू कोड बिल हटाव. हिंदू कोड बिल हिंदू धर्माचा अपमान आहे. हा खूप मोठा कलंक आहे आपल्यासाठी. रूढी परंपरा आणि शास्त्रावर त्या अच्युत आंबेडकरांना काय माहीत? आपल्या हिंदू धर्माबद्दल त्यांना काय माहिती आहे? त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल काय माहिती आहे? काय त्याला वेदाचं ज्ञान आहे? तो अच्युत आपला प्रतिशोध पूर्ण करण्यासाठी हिंदू धर्माला न्यायाच्या मर्यादेत बांधून नष्ट करून पाहत आहे. काय आपण एका एका अच्युत माणसाला आपल्या पवित्र ग्रंथाला हात लावण्याचा अधिकार देऊ शकतो? एक वर खालच्या जातीचा अच्युत चार पुस्तकं काय शिकून आला आपल्याला शिकवतो? आपल्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी काही नियम बनवले, तो तो भंग करून पाहत आहे. भगवान मनुने आपल्या समाजातील स्त्रियांसाठी काही नियम बनवले, ते त्याला मान्य नाही. आम्ही रक्ताच्या नद्या वाहू, आम्ही रस्त्यावर उतरू, तरी हे मान्य होऊ देणार नाही. आम्ही हिंदू कोड बिल कदापि मान्य होऊ देणार नाही.
हिंदू कोड बिल मांडल्यानंतर गावागावामध्ये ठिकठिकाणी लोक हिंदू कोड बिलाबद्दल चर्चा करत आहे, ते दाखवणारे क्षणचित्र.
काय रंगराव, एवढे पेपर मध्ये मग्न झाले, असं काय छापून आलं हो पेपर मध्ये? पण मी ऐकलं हिवाळी अधिवेशनामध्ये हिंदू कोड बिलचे मुद्दे मांडण्यात येणार आहे म्हणे, हे खरे आहे का हो?
हो हो, हे पेपरमध्ये छापून आलं आहे, हे तर खरंच असणार आहे.
मागच्या वेळेला एवढे निदर्शने झाली तरी पण या माणसाला स्वस्थ बसवत नाही.
हे बिल जर पास झालं तर बायका आपल्या डोक्यावर मिरे वाटतील.
अहो, याही आधी किती हल्ले झाले तरी त्यांच्यावर काही फरक पडत नाही.
आंबेडकर लय हट्टी माणूस आहे, स्वतःच म्हणणं खरं करून दाखवणार, त्यामुळे त्यांना काय.
निदर्शने करायचं, मोर्चे काढायचे या गोष्टीचं काहीच वाटत नाही.
अहो, हे बिल जर पास झालं तर आपल्या बायका आपल्या डोक्यावर बसतील, सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात जातील आणि चार चौघात आपल्या आपल्याचे वाभाळे काढतील. हे तुम्हाला मान्य आहे का?
मंत्री आहेत आंबेडकर, आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळत असेल नाही का? हिंदू कोड बिलाने जर आपलं भलं होणार असेल तर होऊ द्या हे बिल पास.
आपल्या सनातनी लोकांनी रस्त्यावर उतरायला हवं.
आणि हा अस्पृश्य व्यक्ती आपल्या धर्माबद्दल बोलतोय तर मग आपण गप्प का बसायचं, सांगा ना तुम्ही.
हो हो, आपल्या घरच्या बायकांना भडकू आणि आंबेडकरांच्या घरावर मोर्चा काढायला लावू. चला चला मोर्चा काढायला.
हो हो, या बिलाला आपला विरोध आहे आणि यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल.
चला चला तर मग.
चला चला.
नमस्कार सविताजी, मी सावित्री देवी आपणाला भेटायला आले आहे.
या या सावित्री देवी, आपलं काही बाबासाहेबांकडे काम होतं का?
बाबासाहेबांसोबत तर चर्चा करणारच आहे, पण त्यापूर्वी मला तुमच्याशी चर्चा करायची होती सविताजी.
बोला ना, आपले काही प्रश्न असतील तर आपण निसंकोचपणे बोलू शकतो. बोला ना.
सविताजी, तुमचा नवरा तुमच्यासोबत विचित्रासारखा वागत असेल, तुमचा छळ करत असेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला घटस्फोट देणार का? नाही देणार का सांगा ना. माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे मला सविताजी.
मला माफ करा सावित्री देवी, पण आपण काय बोलत आहात खरंच मला कळत नाही आहे.
हो का? काहीच कळत नाही आहे का? अहो सविताजी, जे हिंदू कोड बिल ना आंबेडकरांनी संसदेमध्ये मांडलाय ना, त्याबद्दल विषयी बोलत आहे मी तुम्हाला. समजलं का? खरंच तुम्ही तुमच्या नवऱ्याला घटस्फोट देणार का?
मी घटस्फोट देईल की नाही हा मुद्दाच नाही आहे, पण ज्या स्त्रीला तो घटस्फोट घ्यावासा वाटतो तिला ती मुभा असावी आणि ही तरतूद हिंदू कोड बिलामध्ये आहे, हे माहीत होतं का आपणाला?
अहो सविताजी, कोणत्या बायकोला वाटेल की आपल्या नवऱ्याला घटस्फोट द्यावा असं म्हणून? वाटेल का सांगा ना.
अहो, लाखो स्त्रियांना वाटत असेल, पण आपल्या पितृसत्ताक समाजामध्ये बाईचं जगणं फार कठीण आहे आणि या दुष्टचक्रातून तिला नक्कीच बाहेर पडावंसं वाटत असेल. शूद्र समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये आणि आदिवासी कुटुंबामध्ये नवऱ्यापासून दूर होण्याची मुभा आहे. मग नागरी समजणाऱ्या माणसांनी बाईच्या पायात बेड्या का घालाव्यात सावित्री देवी, सांगा बरं मला.
अहो ते जाऊ द्या, कशाला हवं हो स्त्रियांना आई वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटा, नवऱ्याच्या संपत्तीमध्ये वाटा कशाला हवा? आणि विधवा स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता कशाला हवी? कोणत्या स्त्रीला जमणार आहे हो संपत्तीचं नियोजन करायला? सांगा सविताजी, जमणार आहे का सांगा.
अहो का नाही जमणार? ज्या वर्षानुवर्ष संसाराचा गाडा एवढ्या समर्थपणे पेलून राहिले आहेत त्यांना का नाही जमणार? त्यासाठी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना शिक्षण देणं खूप आवश्यक आहे आणि ही त्यांची जबाबदारी नाही आहे का? जर त्यांच्या आई वडिलांनी जर त्यांना शिक्षण दिलं तर मी तर म्हणते त्यांना कोणाच्या समोर झुकण्याची गरजच कधी पडणार नाही.
पण जर आई वडील त्या मुलाकडे राहत असेल तर मुलीला वाटा का देतील ते, हिस्सा का देतील सांगा ना?
अहो तो मुलगा आणि त्याची ती बायको त्याच्या आईवडिलाची संपत्ती घेऊन सुद्धा त्यांची शुश्रूषा करतीलच याची कोण हमी घेणार सांगा बरं मला. पण तेच जर मुलीला जर तिच्या आईवडिलाच्या संपत्तीमध्ये जर वाटा मिळाला तर ती नक्कीच आपल्या आईवडिलाची चांगल्या तऱ्हेने शुश्रूषा करणार याची हमी तर मी सुद्धा घेते.
अहो सविताजी, कोणत्या जगात जगत आहे तुम्ही? या जगाशी तुमचा काहीही संबंध नाही आहे. आणि हे समाज मान्य करेल का सांगा ना? मान्य करेल समाज?
सावित्री देवी, मला माफ करा, पण आज मला तुमचं वक्तव्य ऐकून फार निराश झाली आहे मी. आपण एक सदन घरातील स्त्री असून सुद्धा आपण या शोषित स्त्रियांचे प्रश्न आपण संसदेमध्ये मांडत नाहीत. बाबासाहेब एक पुरुष असून सुद्धा स्त्रियांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर लढत आहेत. मला सांगा, या पूर्ण भारतवर्षामध्ये एकतरी माणूस असा आहे का किंवा नेता असा आहे का जो स्त्रियांच्या प्रश्नावर लढत आहे? मला सांगा. पण बाबासाहेब एकमेव असे व्यक्ती आहे जे स्त्रियांसाठी लढा देत आहेत आणि तुम्ही त्यांना विरोध करता आहात. हे ऐकून मला फार दुःख झालंय सावित्री देवी.
सविताजी जाऊ दे तिकडे, तुमच्यासोबत बोलून काही फायदा नाही झाला माझा. आता मला थेट आंबेडकरांशी चर्चा करावी लागेल. त्यांच्याशीच बोलून माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल मला आणि माझं समाधान होईल.
हो हो, चालेल चालेल, या या, आपण आपण बाबासाहेबांशीच चर्चा करा.
चला येते. हो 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 येते येते, चला.
या आंबेडकरांचे काय करावं काही कळत नाही. बायकांना अधिकार मिळवून देऊन तो काय त्यांचा देव बनणार आहे का? शेवटी स्त्रिया या शूद्र, त्यांना कशाला हवे हक्क आणि अधिकार? जरा का शिकला स्वतःला ब्राह्मण समजायला लागला तो. आपली बरोबरी करू पाहतोय तो, आपल्या बरोबरीने ना.
एवढी कसली भीती आहे आपणाला? एखाद्या सुधारणेमुळे काही नुकसान होणार नाही आहे. आपला हिंदू धर्म काही इतका एवढा कमकुवत आहे? मला सांगा, नेमकं काय खटकतंय तुम आपणाला?
अहो, एक मुद्दा असेल तर सांगेल ना. इथे तर संपूर्ण विषयच आपल्या संस्कृती आणि धर्माविरुद्ध आहे. हे बघा, या बिलामुळे एकत्र कुटुंब पद्धतीचा ऱ्हासच होणार आहे.
असं कसं म्हणताय तुम्ही? मुलींना संपत्तीत हक्क दिला तर एकत्र कुटुंब पद्धतीत फूट पडेल. उलट हुंड्याची चाल कमी होईल आणि मुलींच्या वडिलांच्या डोक्यावरचा भार कमी होईल.
आणि या सर्वामुळे भावा बहिणीमध्ये भांडणं होतील, त्याचं काय? आणि यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीत बिघाड होईल, ते चालणार आहे का आपल्याला? आणि या बायका डोक्यावर बसतील ते वेगळंच, ते सोडूनच द्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला स्त्रियांना आपल्या दहशतीखालीच ठेवायचं आहे.
हो, असंच समजा. त्यात आम्हाला काही गैर वाटत नाही, आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
अहो, आंबेडकर हिंदू धर्मातल्या सर्वच गोष्टी बदलायला नाही सांगत आहे. नव्याने रूढी निर्माण करण्याचा हेतू नाही आहे. आणि तसं पाहायला गेलं तर जुन्या हिंदू संस्कृतीत पंचवीस टक्के स्त्रियांना संपत्तीत वाटा होताच की, आणि सनातनी पुरोहितांनी तो हक्क शेवटचा म्हणून दिला, म्हणून हे बिल नव्याने हक्क मिळवून देण्याचं काम करीत आहे.
अच्छा, हम्म, आता कोणी सांगितले तुम्हाला? ते आंबेडकरांनीच ना. आता हे लोक सांगणार आपल्याला ग्रंथात काय लिहून ठेवलंय ते.
हे बघा, आंबेडकर काही वेगळं सांगत नाही आहे आणि उगाच विरोध करायचा नसतो. बिलात मांडलेल्या ऐंशी टक्के गोष्टी हिंदू धर्मात आधीपासूनच नमूद आहेत आणि जास्त आता फक्त वीस टक्के गोष्टी नव्याने अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत, त्याही सुधारण्याच्या दृष्टीने.
आणि काय आहे ती सुधारणा? एक पत्नीत्वाचं चलन सुरू करणार, लग्नाच्या बायकांना घटस्फोटाचा अधिकार, संपत्तीत बरोबरीचा वाटा, शिक्षणाचा अधिकार, विधवांना पुनर्विवाहाचा अधिकार, संपत्तीत बरोबरीचा वाटा, मतदानाचा अधिकार. नाही, आम्हाला मान्य नाही, बिलकुल मान्य नाही. आज आपल्या आज्ञेत वागत आहे, आमच्या नजरेला नजर देण्याची त्या शूद्र स्त्रियांची हिंमत, आमच्या बरोबरीने येणार त्या? आम्हाला मान्य नाही. नाही म्हणजे नाही, बिलकुलच मान्य नाही.
अहो, आपल्याला मान्यच करावं लागेल. ते आंबेडकर काय ऐकणार आहे आपलं?
नाही, जे मनुवाद्यांनी पूर्वी ग्रंथ मनु ग्रंथात लिहून ठेवलं आहे तेच होणार. आंबेडकरांच्या मनाने काही एक होणार नाही. नाही म्हणजे नाही, बिलकुल होणार नाही.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आंबेडकर हे हिंदू कोड बिल संसदमध्ये मांडायचं नाही बरं का.
मांडू नका म्हणजे तुम्ही ते बिल वाचलंय का?
हिंदू कोड बिल जर संसदेमध्ये मांडलं ना तर त्याचे वाईट परिणाम होतील बघा.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी हे बिल मांडणे, पास करून घेणे खूप आवश्यक आहे आणि तुम्ही विरोध करताय. बघ सविता, आता तूच समजून सांग यांना.
या बाई या, बसा. आपणाला हिंदू कोड बिलामध्ये कुठल्या कुठल्या तरतुदी आहेत हे माहित आहे का आपणाला?
नाही, आम्हाला याबद्दल तर काहीच माहित नाही. पण आम्हाला आमच्या नवऱ्याने सांगितलं का जर हे हिंदू कोड बिल पास होऊ दिलं ना तुम्ही तर आम्ही तुम्हाला टाकून देऊ आणि आम्ही दुसरं लग्न करू म्हणून आणि घटस्फोट देऊ असं पण म्हटलं. म्हणून आम्ही तुमच्या घरावरच मोर्चा घेऊन आलो.
हो का? आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला?
हो, नवऱ्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि न ठेवून कसं चालेल?
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला न सांगता जर तुमच्या नवऱ्याने दुसऱ्या एखाद्या बाईला जर घरी आणून बसवलं तर तुम्हाला चालेल का?
सविताजी, हे काय बोलताय तुम्ही? शोभतं का हे तुम्हाला?
हो, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला शोभत नाही, पण मला तुम्हाला काही गोष्टी सांगण्यासाठी उदाहरण तर द्यावंच लागेल ना. मला सांगा, तुम्ही एक पत्नीव्रताचं पालन करता ना?
हो.
मग तसं कायदा जर पास झाला तर या बिलाप्रमाणे तुमच्या नवऱ्याला सुद्धा एक पत्नीव्रताचं पालन करावं लागेल, हे माहित होतं का तुम्हाला?
हा. काय सांगताय? नाही, आम्हाला काहीच माहित नव्हतं.
आणि हे बिल जर पास झालं तर तुम्हाला कुठले कुठले अधिकार मिळणार आहेत हे माहित आहे का तुम्हाला?
नाही.
तर या बिलामुळे हे बिल जर पास झालं तर तुम्हाला मिळणार आहे पुनर्विवाहाचा अधिकार मिळणार आहे, आंतरजातीय विवाह करण्याचा अधिकार मिळणार आहे, आईवडिलाच्या संपत्तीमध्ये वाटा घेण्याचा अधिकार मिळणार आहे, हे एवढे सगळे अधिकार मिळणार आहेत. म्हणून हा जो सगळे पुरुष मंडळी जी या बिलाला विरोध करत आहे, हा विरोध यासाठी आहे. हे माहित होतं का तुम्हाला?
नाही. पण सविताजी, आम्हाला पंचांनी आणि आमच्या नवऱ्याने एवढं सांगितलं की जर हे हिंदू हिंदू कोड बिल पास झालं ना तर आपला धर्म बुडेल म्हणून. पण आम्हाला एवढं हे माहिती नव्हतं की स्त्रियांना एवढे सारे अधिकार मिळतील बा म्हणून. म्हणजे घटस्फोटाचा कायदा, स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार, एवढे सारे अधिकार आहेत हे आम्हाला माहिती नव्हतं सविताजी.
अहो, पुरुष काय किंवा स्त्री काय, या कायद्यानुसार सर्वांना समान संधी, समान अधिकार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार मिळणार आहे. आणि हा कायदा जर बनला ना तर सगळे अधिकार तुम्हाला मिळणार आहेत, म्हणून हा सगळा विरोध आहे.
काय सांगते सविताजी? आता तर माझं माझं कान उघडणी झाली सविताजी. आंबेडकरजी, मला माफ करा, मला ह्या हिंदू कोड बिलाविषयी काय आहे हे माहिती नव्हतं. आतापर्यंत आम्हाला सगळ्या समाजातील स्त्रियांना हीन जीवन जगत होतो आम्ही कुत्र्या मांजऱ्यांसारखं. आम्हाला अस्पृश्यासारखी वागणूक मिळत होती आंबेडकरची. परंतु या हिंदू कोड बिलामुळे आम्हा समस्त स्त्रियांना एवढं स्वाभिमानाचं जीवन जगायला मिळेल हे माहिती नव्हतं. परंतु परत एकदा आंबेडकरजी माफी मागते तुम्हाला आणि येते.
या या आंबेडकर, बसा बसा.
पंडितजी, संसदेमध्ये हिंदू कोड बिलावरती चर्चा होताना मला दिसत नाही. कुठल्या तरी पुरकर बिलावरती चर्चा करता आणि हे लोक मला बोलू सुद्धा देत नाही. हा काय प्रकार आहे? मला तर असं दिसतंय की हे बिल चर्चेला आलंच नाही पाहिजे. त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
या बिलाला तळागाळातून होत असलेला विरोध पाहता मी एक सूचना तुम्हाला करू इच्छितो.
तडजोड की सूचना?
तुम्हाला जे वाटेल ते म्हणा. मला असे वाटते की इतकं मोठं बिल एकत्रित मांडण्यापेक्षा आपण ते टप्प्याटप्प्याने मांडले तर पुढे चांगलं राहील. आधी आपण विवाह आणि घटस्फोट या विषयावर काम करूया, नंतर वारसा हक्क, मालमत्ता यावर चर्चा करूया.
नाही पंडितजी नाही, या पद्धतीने बिलाची चिरफाड करू नका आणि त्याचे परिणामकारकता कमी होईल.
तुम्ही समजून घ्या, एवढं मोठं बिल मांडणं अवघड आहे. त्यामुळे इथल्या सनातन्याशी आपल्याला समजूत काढावं लागेल, त्याशिवाय ते शक्य नाहीये.
आम्हाला की तुम्हाला?
पण एवढी तडजोड स्वीकारा आंबेडकर.
स्त्रियांच्या भल्यासाठी मला दोन पावले मागे जावे लागले तरी चालेल, परंतु या बिलावर चर्चा होणे आणि पास करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पंडितजी, काही करा, हे हिंदू कोड बिल पास करा. येतो मी, पण एवढं काम करा.
काय झालं बाबासाहेब, आपण एवढे का नाराज दिसत आहात? ही निराशा आपल्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून राहिली आहे. काय झालं आहे बोला ना आपण.
सविता, आपल्या देशामध्ये राजा सांगे तो कायदा होता. राजा गेला, आता त्याची जागा धर्माने घेतली. आता धर्माने आपली जागा पूर्ण व्यापून टाकलेली आहे. हिंदू कोड बिलात स्वीकार होणे अवघड आहे, पण अशक्य मात्र नाही.
अहो, वर्षानुवर्ष आपल्या रूढी परंपरांना चिकटून आहेत. एवढ्या सहजासहजी ते कसे आपल्या रूढी परंपरांना सोडतील बाबासाहेब? आणि हे तर होणारच होतं. या गोष्टीसाठी आपणही तयार होतोच की.
ही निराशा हिंदू कोड बिल नामंजूर झाले म्हणून नाही आहे, तर स्त्रियांच्या प्रगतीच्या वाट्या मोकळ्या व्हाव्यात हे जर पक्षाला मान्य नसेल तर काय फायदा? या मंत्रिमंडळात राहून माझ्या माता भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी मी मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे.
ए लक्षे, काय करून राहिली हो तू? काहून अशी बसून आहे इथं?
काय नाही ना आई, तांदूळ निवडत हाव, स्वयंपाक करून राहिली ना आता.
अशी काहून बसून आहे म्हणतो तुले मी?
अहो आई, आता ह्या वेदना मला सहन नाही होऊन राहिल्या. आता मी दुसरं बाळ होऊ देणार नाही, सांगतो तुम्हाला सासूबाई.
जोपर्यंत तुला मुलगा होत नाही तोवर मी हा पाळणा थांबू देणार नाही. आणि तू जर मुलगा होऊ दिला नाही तर मी माझ्या मुलाचं दुसरं लग्न करून देईन.
अहो आई, असं काय बोलताय? बाई बाई, बाबासाहेब हे कधी कायदा काढते आमच्या स्त्रियासाठी? आतापर्यंत आमचं जीवन कुत्र्या मांजऱ्यासारखं होतं.
काय नुसती बाबासाहेब बाबासाहेब करत असते? नुसतं बायाले हिंदू कोडबिल देऊन आणि संपत्तीत वाटा देऊन काय सिद्ध करणार आहे? बायाले कायची अक्कल असते मनाची? चाल, तुले तर पोरं जन्माले घालाच लागल.
बाबासाहेबांनी हा जर कायदा केला तर समाजातील सर्व स्त्रियांना पुनर्विवाहाचा अधिकार मिळणार आहे, आंतरजातीय विवाह करण्याचा अधिकार मिळणार आहे, आई वडिलांच्या संपत्तीमध्ये पण वाटा मिळणार आहे, आणि हो, मतदानाचा पण अधिकार मिळणार आहे, शिक्षणाचा अधिकार मिळणार आहे.
शिक्षणाचा पण अधिकार मिळणार आहे.
एवढे सारे अधिकार मिळणार आहेत आई तुम्हाला, सगळ्या स्त्रियांना. बघा.
प्रतिभा सिंग पाटील, पंतप्रधान इंदिरा गांधी आणि उत्तर प्रदेशमध्ये निवडून आलेल्या मुख्यमंत्री, चारदा निवडून आलेल्या मुख्यमंत्री मायावती या झोपडपट्टीत राहणाऱ्या होत्या, पण सर्वोच्च स्थान त्यांनी मिळवलं मुख्यमंत्रीचं पदाचं. त्यानंतर I S, I P ऑफिसर, इंजिनियर, डॉक्टर या आणि अशा अनेक क्षेत्रात स्त्रियांनी उंच भरारी घेऊ लागल्या आहेत. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांना विसरून कसं चालेल? बाबासाहेबांमुळे देशातील तमाम स्त्रियांना सोन्याचा दिवस पाहायला मिळाला आहे. बघा, बाबासाहेबांच्या हिंदू कोड बिलाच्या आधी आपल्या स्त्रियांची कशी स्थिती होती. बैल ठोकावे तासो तासी आणि बायको जोडावे तिसऱ्या दिवशी, अशी स्थिती हिंदू कोड बिल येण्याच्या आधी आपल्या स्त्रियांची होती. बाबासाहेबांनी हिंदू कोड आणल्यानंतर तमाम स्त्रियांना सुखाचे दिवस मिळाले आहेत. पण खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त आणि जय भीम, जय भीम, जय भीम. चला, धन्यवाद. आपण शांततेचं पालन केलं त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.